seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर MachhindraBangar महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की एकदाच दोन सिस्टम तयार झालेले आहेत. दोन्ही सिस्टम तशा एक इंडोनेशियाच्या जवळ तयार झालेली सिस्टम सेनियार चक्रीवादळ म्हणून जरी तयार झाली असली तरी तिचा प्रभाव त्याच भागात संपण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरात तिचा प्रभाव तयार होणार नाही. मात्र श्रीलंकेच्या दरम्यान तयार झालेली दुसरी सिस्टम ही पुन्हा नवीन वादळात रूपांतरित होण्याची शक्यता असून ती तामिळनाडू, केरळ, कर्नाटक दक्षिण किंवा रायलसीमा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड दक्षिण आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात परिणाम करू शकते असा अंदाज आहे. आपण भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला जेव्हा या बाबी बघतो तेव्हा सेनियार या चक्रीवादळासंदर्भामध्ये दिलेली माहिती आणि एकच इंडोनेशियाच्या नॉर्थ ईस्ट किनारपट्टी भागामध्ये याचा प्रभाव आहे. मलाक्का या मुख्य भागावर त्याचा प्रभाव आहे. त्यामुळे सेनियार चक्रीवादळ सध्या तरी याच भागात म्हणजे आज 27 तारखेला संपुष्टात येण्याची देखील शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार सध्या ते जरी सेनियार चक्रीवादळ म्हणून असलं तरी आजच दुपारनंतर ते डीप डिप्रेशन आणि नंतर डिप्रेशनमध्ये जाण्याची देखील शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार श्रीलंकेदरम्यान आता डिप्रेशन तयार झालं आहे आणि या डिप्रेशनचा परिणाम आता भारताच्या कोणत्या भागावर होतो आपण बघणार आहोत. सायक्लोनिक स्ट्रोम सेनियार हे आता हळूहळू आज कमजोर होण्याची देखील शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. एकाच वेळेस दोन सिस्टम तयार झाल्यामुळे भारतीय हवामानावर काय परिणाम होऊ शकतो हे आपल्याला बघणं आवश्यक आहे. आपण मध्येच बघतो की भारताच्या मध्य भूभागावर काही धुक्याप्रमाणे काही लोड दिसत आहेत, तर ही इंडोनेशियामध्ये तयार झालेल्या ज्वालामुखीचा प्रभाव हा असून थोडं धुकं त्यामुळे किंवा धुरकटपणा हा भारताच्या भूभागावर तयार झाला आहे. मी आपल्याला दिलेल्या अंदाजानुसार मलाक्का भागामध्ये इंडोनेशियाच्या किनारपट्टी भागात आज सेनार चक्रीवादळाचं वातावरण संपण्याची देखील शक्यता आहे आणि भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम झाला नाही.
मात्र नवीन डिप्रेशनची सुरुवात ही श्रीलंकेच्या दरम्यान झाली असून तिचा एकूणच मार्ग हा भारताच्या भूभागाच्या दिशेने असल्यामुळे त्याचा पुढील प्रवास कसा होतो हे महत्त्वाचं आहे. डिप्रेशनचं चक्रीवादळात रूपांतर होतंय का हे देखील आपण बघणार आहोत. त्याविषयीची अपडेट आपल्याला भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला लवकरच उपलब्ध होईल. दोन्ही वादळांच्या संदर्भामध्ये आपल्याला उपलब्ध झालेली माहिती आपण वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे आणि या ठिकाणी इन्व्हेस्ट 95B म्हणून आपण सेन्यार चक्रीवादळाकडे तर इन्व्हेस्ट 960B हे श्रीलंकेजवळील वादळाची माहिती उपलब्ध करून देत आहे आणि या दोन्ही महत्त्वाच्या सिस्टम आता वादळात रूपांतरित होत आहेत. नवीन वादळी परिस्थिती आपल्याला लवकरच आकार घेताना दिसण्याची शक्यता आहे. सेन्यारची चर्चा मीडियावर, सोशल मीडियावर खूप झाली आणि ते तयारही झालं, परंतु त्याचा प्रभाव हा भारतीय हवामानावर फारसा जाणवला नाही. उपलब्ध माहितीनुसार सेनियार चक्रीवादळाची तीव्रता ही 85 किलोमीटर प्रति तास या वेगाने आणि TL 96B हे लो प्रेशर जेव्हा 55 किलोमीटर प्रति तास या वेगामध्ये जाणारे आणि पर्यायाने त्यामुळे त्याला वादळाचं रूपांतर होईल की नाही हे मात्र बघावं लागणार आहे. लवकरच आपल्याला आजच त्याची माहिती उपलब्ध होईल. आपण थायलंडमध्ये भयानक पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं बघतो. थायलंडमधील सध्या पाण्यामध्ये मोठे मोठे साप आणि एकूणच भयावह अशा प्रकारची परिस्थिती थायलंडमध्ये आपल्याला बघायला मिळते. आपण या ठिकाणी थायलंडची परिस्थिती बघितली तर जीवघेणा प्रकार या ठिकाणी होतोय. महाभयंकर अशा प्रकारचा पूर थायलंडमध्ये आलेला आहे. एकापाठी एक वादळी सिस्टम ही थायलंडवर येते आणि पर्यायाने थायलंडचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण थायलंडच्या कोणत्याही भागावर लक्ष केंद्रित केलं तरी जनजीवन अतिशय भयावह परिस्थितीमध्ये या ठिकाणी गेलेलं आहे. थायलंडमधील परिस्थिती अतिशय भयावह आहे. त्यामुळे अनेक दृश्य आपण या ठिकाणचे बघू शकता. या ठिकाणचं बचाव कार्यामध्ये देखील भयावह अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि एक प्रकारचा हा निसर्गाचा कोप आहे. हवामानात होत असलेले बदल, ग्लोबल वॉर्मिंग आणि ज्याही ठिकाणी पाऊस होतोय त्या ठिकाणी अतिवृष्टीच्या स्वरूपात होतोय आणि हे यापुढे निसर्गाचे जे काही निसर्गावर माणसाने केलेला अतिरेक आणि निसर्गाचा आता माणसावर होणारा अतिरेक आपल्याला या ठिकाणी भोगावा लागणार आहे. जोपर्यंत पावसाचं वातावरण दोन्ही सिस्टम सक्रिय आहेत तोपर्यंत थंडीचं वातावरण तयार होणार नाही. आपण एकूणच बघतो तर थंडीचं प्रमाण 28लाही कमी, 29 पासून हलकी थंडी महाराष्ट्रामध्ये सुरू होईल.
30लाही हलकी थंडी असेल. 1 तारखेलाही हलक्या थंडीचं प्रमाण आहे. 2, 3, 4, 5 फारशी थंडी नाही आहे, परंतु 6 तारखेपासून थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी महाराष्ट्रात वाढेल असा अंदाज आहे. आपण जेव्हा पावसासंदर्भात GFS मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला दोन्ही समुद्रांमध्ये तयार झालेल्या सिस्टम हे आता पुढील प्रवासाला लागणार आहेत. आपण बघतो की आजच सेनियार चक्रीवादळ संपुष्टात येईल व मलक्का या भूभागावर तयार झालेलं आहे. आपण दुसरीकडे बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान जी चक्रीवादळ तयार होतंय 55 किलोमीटर प्रति तास असा त्याचा वेग राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे याचा चक्रीवादळात रूपांतर होईल की नाही हा थोडा शंकेचा भाग आहे, परंतु याचा पुढचा प्रवास GFSने तरी अंतर्गत भागात जाऊन ते संपुष्टात होईल असाच दाखवलेला आहे. श्रीलंकेजवळील सिस्टमचा प्रभाव हा महाराष्ट्रावर निर्माण होणार का ही थोडी माहिती आपल्याला उपलब्ध होणं आवश्यक आहे. परंतु प्राथमिक अंदाजानुसार तरी याचा प्रभाव महाराष्ट्राच्या केवळ दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्यापलीकडे होणार नाही असं दिसतंय. त्यामुळे जवळपास 11 तारखेपर्यंतच्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात थोडी दक्षिणेला ढगाळ परिस्थिती होईल, या पलीकडे याचा प्रभाव निर्माण होणार नाही असाच अंदाज आहे. 4-5 तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडं किरकोळ अशा प्रकारचं वातावरण ढगाळ स्वरूपात दक्षिणेला होईल. या पलीकडे या नवीन सिस्टमचाही फारसा परिणाम महाराष्ट्राला होणार नाही. आपण ECMWF मॉडेलचा जरी एकत्र अंदाज बघितला तरी महाराष्ट्रावर फार परिणाम दाखवण्यात आलेला नाही. केवळ किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या म्हणजे आंध्र प्रदेश, तामिळनाडू, रायलसीमा, केरळ या भागात मात्र याचा खूप मोठा प्रभाव पडणार आहे. GFS मॉडेलचाही अंदाज यामध्ये फारसा वेगळा नाही आहे. मात्र तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी भागावर याचा खूप तीव्र परिणामाची शक्यता आहे नाही आहे. उत्तर भारतात WD मात्र सर्वच मॉडेल आपल्याला तयार होतील आता असं दाखवत आहेत. आपण सेनियार चक्रीवादळाचं अस्तित्व बघतो, केवळ याच भागामध्ये हे अस्तित्व राहिलं, त्याचा भारतीय हवामानावर फारसा परिणाम झाला नाही. कोट्टो नावाचं जे एक चक्रीवादळ आहे ज्याचा थायलंडवर आता मोठा परिणाम होतोय आणि थायलंडमध्ये भयावह अशी प्रकारची पूरपरिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. अनेक तीव्र अशा प्रकारचे वादळं या भागात चीनच्या समुद्रात तयार होत आहेत. फिलिपाईन्स मार्गे येणारी ही सर्व वादळं आता थायलंडवर परिणाम करतायत. अनेक वादळं सध्याच्या कालावधीमध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये या ठिकाणी आलेत आणि खूप मोठं नुकसान केलेलं आहे. श्रीलंकेच्या दरम्यान तयार होणारी नवीन सिस्टम देखील आता हिचाही मार्ग दाखवला गेला असला तरी या संदर्भात अजून अनेक बदल होण्याची देखील शक्यता आहे आणि या सिस्टमचा वादळात रूपांतर होतं का हे देखील बघणं आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे या वादळाचा तसा महाराष्ट्रावर देखील परिणाम होणार नाही.
कारण किनारपट्टी भागातच त्याचा तसा शेवट होईल. त्यामुळे महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्यासारखी कुठलीही परिस्थिती नाही. केवळ सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या दक्षिणी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्यापलीकडे या कुठल्याही सिस्टमचा महाराष्ट्रावर परिणाम होत नाही. मात्र या सिस्टम जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत थंडीचं प्रमाण मात्र कमी राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.